दुसरी लेअर.
मला नाही पूर्ण.
अरे तू एक लेअर तर मगाशीच बनवलेली तुम्ही,
एक
तीस ते बनते फक्त, तीस बनते फक्त.
तीच बंद, एकच लेअर बनवलीस मगाशी तू. आता इथं मस्तपैकी घेतले मेहंदी काढायला. उद्या आहे sakharpuda, त्याची तयारी चालू आहे आमची जोरदार एकदम. हो नवरी दाखव ना जरा चेहरा दाखव. अरे अरे खे नको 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 जाऊन दे, काढू दे काढू दे काढू दे तिला. काय काय नाक बघा नाक.
ये ये चल चल मी नाक काला करून ठेवला.
त्यांनी पण गेलता. बघू शकता सर्वजण बसल्यात मस्तपैकी वाटाण्याच्या शेंगा सोडायला आणि लसूण. इकडे बघ आर्या सुद्धा मस्तपैकी वाटाण्याच्या शेंगा सोडतात. हा बघू शकता आता पोचलो आम्ही मंडपच्या इथं. असा मंडप तयार करायला घेतले मस्तपैकी. उद्या दुपारचा sakharpuda आहे म्हणून संध्याकाळचं असतं तर काम झालं असतं, पण आता काय करणार. दुसरी मेहंदी झाले आमच्या मॅडमची तर झालेली आहे मस्त. आता नाश्ता करते, करून घेऊन दे, कारण उद्या लेट जेवायला भेटणार आहे तिला चार वाजता. <laughs> आधी जेवशील म्हणजे पोटपूजा करून ठेव, नाश्ता वगैरे करून ठेव उद्या.
ए नाश्ता ना तिला दाखवून काय का.
हा
सगळी जण मिळायचं आहे, पटले कसं जमा करायचं नन्नू मानसी तसं करून खायचं.
हा बघू शकता असं किचनवर बसून कोणी कोणी जेवण बनवले नक्की कमेंट करून सांगा. कोणी बनवलं? तुम्ही तू तू बनवत असेल, तुझी हाईट कमी आहे, तू बनवतच असेल. सर्व काही बनवून झालेली भजी बघू शकता कशा खायला बसल्या तिघी जणी.
तू घातलंयस का?
मी खातो नाही काय, मी घेतलेला, मी पहिल्यापासूनच खातोय. याची I think सेफ्टीवर काहीतरी पडले की उंदरणी खाली काय माहीत नाही, तो लांडा झाला पूर्ण बॉक्सर सारखा. आणि हे मस्त तीन झाले, ते छोटे लहानच आहेत अजून. हॅलो गाईज, चालू या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तीन चार दिवस झाले काय ब्लॉग बनवलेच नव्हते, जे सप्त्याचे ब्लॉग होते तेच तुम्हाला बघायला भेटणार होते. आणि आज ब्लॉग पडला असेल पण हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर आजचा आहे, मी गेलो होतो मंगळवारी मच्छी मार्केटला. आजचा ब्लॉग शूट करतोय शनिवार आहे आणि तेव्हापासून मी काय ब्लॉग काय बनवले नाही. तर आता चालू आहे मानसीचा उद्या sakharpuda आहे, त्याची तयारी चालू आहे घरामध्ये, नानाच्या घरी बाजूला त्या बाजूला. तर जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो काय काय तयारी झाली, कंटिन्यू बघा. मग नंतर आपण मंडप पण बघायला जाऊ, तो सुद्धा दाखवेल किती रेडी झाले मंडप. दुसरी लेअर.
मला नाही पूर्ण.
अरे तू एक लेअर तर मगाशीच बनवलेली तुम्ही,
एक
तीस ते बनते फक्त, तीस बनते फक्त.
तीच बंद, एकच लेअर बनवलीस मगाशी तू. मग आता दुसरी बनव ना.
दुसरी
का?
नाही जमत.
अरे तू एक्सपर्ट आहे. म- अरे मी थोडी ना एक्सपर्ट आहे, तू एक्सपर्ट आहे, तुम्ही करायला पाहिजे.
तर शिकता शिकता टाइम लागतो ना म्हणून.
आता तू कसं ते फास्ट फास्ट करतो, मला जमतच नाही ते करायला.
सोनू,
हा, उद्या नाही येणार तो, आले साखरपुड्याला नाही येणार तो.
उद्या संध्याकाळी डायरेक्ट संध्याकाळी येतो बॉक्स घेऊन.
बाईचा पेपर उद्या,
साखरपुड्याला नाही येणार तो.
कुठला?
Direct
स्कॉलरशिपचा.
स्कॉलरशिपची एक्झाम.
direct box direct box घेऊन येतो.
शपथ ना, शुभेच्छा तुला, पेपर चांगला जावा म्हणून.
एक एक लाख चाळीस हजाराची स्कॉलरशिप भेटेल ना? ना किती? एक लाख चाळीस हजाराची का?
लाईट.
लाईट आहे.
आता इथं मस्तपैकी घेतले मेहंदी काढायला. उद्या आहे sakharpuda, त्याची तयारी चालू आहे आमची जोरदार एकदम. हो नवरी दाखव ना जरा चेहरा दाखव. अरे अरे खे नको नको नको, जाऊन दे, काढू दे काढू दे काढू दे तिला. <laughs> झाली का? झाली? <laughs> काढा काढा काढा. काय काय नाक बघा, नाक.
ये ये चल चल, मी नाक काला करून ठेवला.
<laughs> त्यांनी पण गेलता. <laughs> मार मार डोल्यावर मार. बघू शकता सर्वजण बसल्यात मस्तपैकी वाटाण्याच्या शेंगा सोडायला आणि लसूण. इकडे बघ, आर्या सुद्धा मस्त की वाटाण्याच्या शेंगा सोलता. हा बघू ना उद्या, आज काम करू उद्या बघू. <laughs> हो काढ ना नक्की. चला आता आम्ही चाललो मंडपवाल्याच्या इथे मंडप बघायला. इकडे त्यांनी नाकावरून काढला. ते किती निघलं ब्लॅक हेड्स, अजून काला काला नाकाला. <laughs> बघू शकता आता पोचलो आम्ही मंडपच्या इथं. असा मंडप तयार करायला घेतले मस्तपैकी. उद्या दुपारचा sakharpuda आहे म्हणून संध्याकाळचं असतं तर काम झालं असतं, पण आता काय करणार. आता वरचा सुद्धा शेड टाकायला लागेल मस्तपैकी. बघा टाकायला चालू केले तालपत्री. बघू शकता मस्त मंडपवाले आले, जेवायला सुद्धा गेलेले. तर एक साईडचा बांधले पडदा आणि इथं ते काय बोलतात त्याला आता विसरलो मी, ते करणार. परत तिथं अजून बाकी आहे मंडप पूर्ण पॅक होईल ना शुभम? आणि उद्या दाखवतो तुम्हाला.
लागतील. मी कपडे असं घेतले घामा खूप.
<laughs> पूर्ण मंडप पॅक होणार आहे. तर उद्या बघू कसा आहे तो. तुम्हाला समजा संध्याकाळी राऊंड मारले ना दाखवेल. आता चालू आहे लसूण वगैरे सोलाचा काम, घरी बघितलं असेल तुम्ही. तर चला आता घरी जातो, मस्तपैकी जेवण वगैरे करतो. आता वाजायला आले तीन. शुभम जेवण रेडी झालेला आहे.
तर जेवलोच नाही सकाळी, नाश्ताही नाही केला.
मग
पाचला उठले बाई.
भारी ना. मी चारला झोपलो रात्री, परत सकाळी नऊला उठून व्हिडिओ एडिटिंग करून ज्यांची ऑर्डर होती काल त्यांना दिले ना. दोन तीन दिवस काय ब्लॉग ना बनवला, आता राहिले. आता उद आजचा आणि उद्याचा पटापट, म्हणजे आजचा बनवतोय ब्लॉग, उद्याचा साखरपुड्याचा येणारच आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. उद्या I think मला वाटतं दोन ब्लॉग झाले तर होऊ शकतात, बड्डेचा पण आहे, बघू जसा जमेल तसा करेन मी. आता जातो घरी, फ्रेश होतो ना, जेवतो पहिला. जस्ट आता पोचलोय मस्त जेवण वगैरे करून आणि गजरे बनवलेत. आणि नाश्त्याला समोसा. नको आताच जेवलो मी, नको आता खा तुम्हीच, नको नको खा तुम्हीच. बघू आता आपल्या मॅडमची किती मेहंदी झालेली आहे, दाखवतो तुम्हाला. झाली का? सर्वजण जमले ना बघा. समोसा खायला, समोसा खायला जमले ना सगळी जण. नको आताच जेवलो मी, बस झाला. <laughs> बोललो तेवढं. मॅडमची मेहंदी झालेली आहे, जेवलो मी आताच. <laughs> तुमची मेहफिल भरलेली आहे. हा नाही आता जेवलो मी, जेवलो फक्त. काय
हे बाद माझा
नवरी किती समोसे खात आहे?
चौथा चौथा चौथा.
किती? <laughs> आज का म्हणजे उद्या उपाशी नंतर टाइम लागेल ना, लेट लेट जेवायला भेटेल चार वाजता. नमस्कार मामा. नको मला, अरे आता जेवलो, जस्ट जेवलो. दुसरी मेहंदी झाले आमच्या मॅडमची तर झालेली आहे मस्त. आता नाश्ता करते, करून घेऊन दे, कारण उद्या लेट जेवायला भेटणार आहे तिला चार वाजता. <laughs> आधी जेवशील म्हणजे पोटपूजा करून ठेव, नाश्ता वगैरे करून ठेव उद्या.
आम्ही लाईन माहिती ना आपला
त्या फिफ्टी फिफ्टी.
नाही ए नाश्ता ना तिला दाखवून खायचा.
<laughs> हा
सगळी जण मिळायचं आहे, कटलेटाचं जमा करायचं ना नो मानसी तसं करून खायचं.
हा ओके चालेल ना. तुमच्या पण झाली मेहंदी काढून?
ठीक आहे आता
चालू आहे, चालू. काढा काढा लवकर लवकर काढा.
तिला साब्याला जावं.
तुझे काढायचे का? मग काढ.
म्हणून तर बसल्या.
हा मग वेटिंगला का? तिने पण काढली
दीदीने म्हणलं ना लगेच स्टेजवर नेऊन द्यायचं. दीदी घेत नको ना
ना मला नाही, ओम काढतोय ना म्हणून. शुभम किती चटणी?
खाशील तर होशील.
दुसऱ्या ना चौथा आता तो मी जेव्हा नको मला नको.
जे नाही. अरे पण तू मावं नको काय.
खूप दिवसाने आलंय पिऊस त्यांच्या घरी आणि ही आलेली आहे रोडपालीवरून. काहीतरी जुगाड केलेलं आहे. तिघीच जणी घरी आहेत. लाईट वगैरे काय लावलेली ना, मस्त की काहीतरी बनवायला घेतलंय. कुठं लाईट लावले? बाहेरची लाईट बघितला, लाईट आहे का?
माझी आतमध्ये
हा मग तेच ना.
जा जा बाय.
थांब, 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 मी करू दे.
काय काय चालले
भजी मी
काले
बघ,
आले बघ तू, मी आलं
पहिले स्टार्टिंगचे काले गरम होता.
सगळीच काली केली भजी.
तेव्हा तुम्ही घेतलं बघ.
हे आता बघू, मस्त गरम गरम आहे,
अरे
अरे आता नको खाऊ, चटणी पण खा.
खाऊन बघू.
थांब, चटणी बनते ती बघ, वेगळी चटणी बनवत
चटणी बनल्यावर पण खाऊ. शेफ बाय पिऊ,
पिऊ ना, मिनी बनवले तिने घेतलं आता.
ओय आ मी पण एक तू. ए अजून, ए अजून अजून.
काय केलं मग भाकरी बनवलं.
डेंजर सीन आहे यांचा. जाम गरम आहे, लासा लागली तुझी. लाईट लावजा बाहेरची.
थांब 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 थांब. माझं बघ ना
ये ती माझं.
बाबा.
माजरीला बघा अडी बाबा, किती जीव माजरी एवढा.
ओय, इथं बघ, ओय, इथं बघ.
वा लय भारी. एकच पहिला संपला, नंतर किती आणा.
नाही अक्षय.
अय, आम-
तिला ते सांगतो ना, आईला आलनी आहेत पूर्ण ते, पूर्ण आलनी मिटत नाही त्याच्यानं.
एकच ना. आले आहे ना. अरे आम्हाला बनवता येत ना, तू शिकवतेस का? फर्स्ट टाइम बनवलं. बघ ना,
फर्स्ट टाइम एवढं कोण भारी बनवणार आहे?
फर्स्ट टाइमच बनवलं बाबा.
हो चांगली गोष्ट आहे, कर बनव ना. पोर लागतं तुझी, जा लवकर.
अरे तुझी लढत माझी नाही लढत.
तेच बोललो, तिलाच बोललो मी.
गो गो
ए औषध ते तीन चारच बनले.
गो गो.
अरे काय नाही,
अरे मीठ टाक त्याच्यात थोडासा, आल नाही एकदम.
हे मीठ का घे
त्यावर चालले हो.
कला
पिऊन बघा आता परत भजी घेतली आणि बनवायला कांद्याची आहेत आणि बटाट्याची, आणि बन भजी एकदम अप्रतिम झाली आणि फक्त आलनी आहे.
सरक. आता बटाट्याची.
ती चटणी पण ती तिखट झाली पण आलनी आहे.
अरे आम्हाला बनवता येत ना.
आम्हाला फर्स्ट टाइम बनवले.
हा मग नुसतंच बनवलं का नुसतं तयार?
ओय आता येशील वापस येशील ना तेव्हा अजून भारी लागेल बघ.
हा हा मग तू बनवून ठेव, मी आलोच नाक्यावरून जाऊ.
हा ई ना नावाला बसले बघ कशी बघ बनवणार
हा मग
हो बसले बघ कशी बघ.
आहे.
मी फक्त चटणी बनवते
हा
हो जे
काम.
बनव बनव, आलोच आलोच.
बरोबर.
तर चला काहीच नाक्यावर जाऊन येतो, काहीतरी काम आहे, पप्पांनी फोन केला होता, जाऊन येऊ. आणि मंडपचं काम चालूच आहे अजून. ए दरवाजा लावूया, नाही तर माजर जाईल बाहेर. आणि लाईट पण लाव, लाईट. हा लावली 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 लावली. चला जाऊ, दाखवतो मंडपचं काम कुठपर्यंत आले. कारण ना आज फायनल करतील, उद्या sakharpuda आहे सकाळचा बाराचा, म्हणजे दुपारी बारा वाजता. म्हणजे इथूनच दिसतो मला मंडप. आता स्टेज घालायला घेतले बारा बाय I think वीस आहे, म्हणजे वीस फुटाचा, समोर बारा फूट. तर बघूया नंतर जाईनच तसं राहणार. गेलेलो पण मी काय शूट वगैरे केलं ना, डायरेक्ट इथं आलो. आता इथून डायरेक्ट नाक्यावर जातो. काहीच मस्तपैकी नाक्यावर आलो. कशासाठी गेलेलो? शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेकटाच्या शेंगा आणि शिरोल्या आणणार. तर चला जाऊ, मम्मीला देऊ आणि पिऊ संजय जातो. मस्त आहे की थोडे भजी वगैरे खाऊ येतो.
ताई वगैरे काहीतरी ताईंच्या घरी गेले तिथं आणि दिव्या अंजूर गावून बसा, त्याच्यामुळे या तिघीच घरी आहेत. आणि मला मगासपासून फोन करत होत्या, मी तिकडे मांडवमध्येच होतो, मला की तिकडे गेलो बरं कालोख झाले, जाऊन दे, घरात कोण नाही. आता ते येतील कधी ते पण माहीत ना, तर जाऊन पहिला फोन करतो, मग बघूया. चला, मम्मीने मस्त घेतल्यात आलू वडे तयार करतात, तळून सुद्धा झाले असतील किंवा म्हणजे मगाशी कापून ठेवलेल्या नाही, तयार नाही केलं. हे बघा इकडे मस्तपैकी आलू वड्या. आलू वडे म्हणजे कसले आलू, आलूच्या पानांच्या वड्या नाही त्या, कोथिंबीर वडे आहेत त्या. मगाशी जशा गोल गोल वाटत होते, मला वाटले आलू वडे. तर कोणत्या उशीर न करता जाऊ तिथे परत ना दाखवतो तुम्हाला. आता कांदे भाजी आणि बटाटे भाजी तयार करायला घेतलेली. पुन्हा पोचलो मस्तपैकी आणि पिऊ जागच्या जागीच बसलेली नाही.
अ जागच्या दिवाबत्ती केली मी, दिवाबत्ती केली या कालवला.
ए उठली दिवाबत्ती वगैरे.
हा सगळा मस्त. आता बटाटे भाजी बनवली. काय गरम कुठला, सगळंच गरम.
कुठलंच ना.
बघू आता आलनी आहे कसं आहे.
आलनीच आहे, आम्ही टेस्ट करून बघितलं.
सगळं सगळं ओय आई
हे पण मस्त, पण आलनीच आहे, काय मतलबच नाही.
तेच बोललो ना, तेच बोललो ना, आलनीच आहे.
मस्त भाजी बनवले पण आलनी आहे, काय करणार.
अरे जे
टाकला आता मी.
मग पण बोललो ना, मीठ चाकून बघा.
तू वर्षी वर्षी टाकून खा, वर्षी टाकून खा.
तू खा ना, गोड लागतं का आंबट लागतं ते पण समजेल तुला, का खारट लागतं ते पण तुला समजेल.
आम्ही खाईन. कसं रे? एक साईडचा काय ना, मी एक करतो.
मग
थांब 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 थांब.
काय बनवत,
तू
काय काय काय
काय बनवतोस?
अरे चटणी, चटणीचा फोडणी देतो आम्ही चटणीला. मग भारी लागेल अजून.
असं उद्योग असताना घरी कोण नसलं ना का असं उद्योग करताना काय.
मग मी तर त्याच करतो.
कसं घरात कोण असलं कोण बोलणार मस्त.
हा
खराब झालं फेकायचं, मी तर त्याच करतो.
बघून घ्या.
आपण काहीतरी बनवलं खराब झालता, फेकलेला तवरा
हा मग बघून घ्या पोरी हो, असं करत असतो उद्योग.
आवडी मोठी सॉरी आवडी.
बारीक.
होऊ शकता असं किचनवर बसून कोणी कोणी जेवण बनवले नक्की कमेंट करून सांगा. कोणी बनवत, तुम्ही तू तू बनवत असेल, तुझी हाईट कमी आहे, तू बनवतच असेल मग म्हणून म्हणून टोमणा मारला ना तिला मी.
हिची हाईट कमी आहे, माझी हाईट कमी आहे.
मस्त आपण एक नंबर, एक नंबर सुग्रण पोरगी आहे. तिघी तिघी डेंजर एकदम. भजी पण एकदम कडक झालेली आहेत. आता ही कांद्याची भजी टाकलेली आहेत मस्तपैकी.
मग तू कशाला बोललास?
मग नंतर नंतर कधी उगवत नाही, उद्या देतो, उद्या कधी उगवत नाही लवकर.
मग तू का बोललास? उगवेल
तुझ्यासाठी उगवल, माझ्यासाठी ना उगवणार.
का तुला द्यायची पाठी म्हणून
हा मग तेच ना, माझ्यासाठी ना उगवणार.
आम्ही लक्षण करून देऊ ना तुला.
उधरी बनाता है उधरी खाता है.
मग गरम गरम चांगला असतं.
हा, मग ते तेच सांगतो ना, इथंच जेवण बनवायचं, इथंच जेवायचा.
तसं मी केले.
तू तू ते माहिती आहे मला तुझा. चटणीला मस्त अशी फोडणी आलेली आहे. आणि चटणी कशी माहिती आहे का आपली अण्णा चट अण्णा लोक चटणी बनवतात ना तशी चटणी झाली. पाणी टाकते ना जरा, इटली इटलीवाल्यांची चटणी होती.
थांब अन्नाच यो.
<laughs> बा अण्णा अण्णाची भाभी
अण्णाकडे.
अण्णा आहे तिथं. सर्व काही बनवून झालेली भजी बघू शकता कशा खायला बसल्या तिघी जणी.
तू घातलंयस का?
मी खातो नाही काय, मी घेतलेलं, मी पहिल्यापासूनच खातोय. या तुम्हाला पण खायचं असेल तर यांना ऑर्डर देऊ शकता तुम्ही, भजी कांदा भजी बनवून देतील, पण घरात नसल्या बुवा असतं ना दुसरे. बघा आली आपली मेंबर आली.
नाही, कोणतीच त्याच्यात पैजण नाही घातला.
काय अजून
असं आहे का? मला वाटलं आली मेंबर.
लागला ते काय?
तिखट लागली चटणी.
मला नाही, मला नव्हतं.
आवरा बी तिखट खायची सवय आहे मला.
हो म्हणून तर पाणी मिळालं लागत तिने.
मला पण
मी माझं सांगतो.
मला नाही. मी पण मला
तू तुझी गोष्ट वेगळी आहे, तू तिखटच आहेस पहिल्यापासून.
मी पण तिखटच आहे.
चला पटापट खाऊन घेतो ना, नंतर भेटू आपण. मेंबर गेलेले ते आलेले आहेत मस्तपैकी इकडे. ही इथं आहे जेवण बनवणारी. चला आता मी रजा घेतो तुमची. ही एक गेलती मस्तपैकी. किती किती तास लागला तुम्हाला जायला यायला?
बाबा सांगू नको, वैतागलो वैतागलो.
आता तीन वाजता येतो आणखी.
आता खाऊ गाडी असली ना बाबा जायचा.
गाडी असेल तर जायचा.
तीन वाजता निघलो तो घरांची आणखी.
काय त्यांना बोलतो आम्ही तिकडं.
अरे रस्ता आहे जवळ, पण ते ट्रॅफिक मुळे वाट लागतं पण.
ट्रॉफिक कसली?
बाबा सांगता काय, नवीन असला तर माणूस बाबा कुठं का पोहोचायचा.
अरे पन्नास ए चाळीस रुपये यायचं ना मुंबईची. ए मुंबई चाळीस रुपये यायचं ना, मानकुली यायचं
हा
पन्नास वाढवलं, दहा रुपये वाढवलं.
पन्नास रुपये. आता चाळीस ते पन्नास, दहा रुपये वाढवलं.
ट्रॅफिक मुलं. हा मग
हा.
हा ट्रॅफिक तेच बोला, म्हणजे ट्रॅफिक लागतं म्हणून दहा रुपये वाढवलंय बोलत बाबा.
हा मग मग त्यांना पण परवडला पाहिजे, आपल्याला पण परवडला पाहिजे.
हा मग ते त्यांना सीएनजी पण वा आता दोन रुपये तीन रुपये वाढवले सीएनजीचं, डिझेलचं, पेट्रोल सगळं वाढवले ना, त्यांना पण पाहिजे ना असं आहे.
हा. सगळं वाढलंय. तर गेली होती तीन वाजता, दहा मिनिटाचा काम होता पूर्ण, म्हणजे दिवस घालून आली म्हणजे. आता वाजल्यात किती बघा, तुम्हाला दाखवतो. आता जस्ट आलेत ना बसलेत म्हणून निघालो. आठ चाळीस झाल्या. तर चला मंडपचं काम चालूच आहे अजून, पण मी काय मंडप आता दाखवायला जाणार ना, पहिलं जेवण करून घेतो. पप्पांनी परत बोलवलं, काय काम आहे माहीत ना, घरी गेल्यावरच समजा. मला फोन येतात ना असं काम तेव्हा ना सांगत. आता बघा मस्त पार्टेशन वगैरे लावला व्हाईट कलरचा. तुम्हाला आता सकाळीच दाखवेन, जेव्हा केस वगैरे कापायला जाईल ना तेव्हाच दाखवेन. हे बघा. तर चला जाऊ आता घरी, काय काम आहे तो करू आणि मग तुम्हाला दाखवतो जेवल्यानंतर काय काय होईल ते. पोहोचलो घरी आणि काय माहिती का, फ्रीज आमचा म्हणजे वरचा कुलिंगच नव्हतं, त्याच्यासाठी आलाय माणूस बघू शकता. त्याला दुपारी बोलवलं पण तो संध्याकाळी आला, म्हणजे रात्री आता नऊ वाजता.
काहीच आता चाललोय फ्रीजवाल्याला सोडायला. तर फ्रीज एकदम म्हणजे कुलिंग झाली आणि दोन दिवस म्हणजे कुलिंग होत नाही. जो फ्रीज जमा झाले तो वितरलाच नाही, त्याच्यामुळे पाईप चॉक झालाय, जो पाणी वितलतो म्हणजे बाहेर निघतो तो. आता तो बोललाय उद्यापर्यंत असंच बंद ठेवा, उद्या येऊन सकाळी पुन्हा चेक करेल, तेव्हा आला तर दाखवेन, नाहीतर मी साखरपुड्यामध्ये असं दाखवायला भेटणार नाही. बघूया कसं काय होतं. आता त्याला सोडून येतो पटकन. त्याला मी दुपारी बोलवलेलं, पण दुपारी त्याला काही वेळच नाही भेटला, तो आत्ता आलाय. हेच मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. आता जातोय खाली, चालून घेतो. नाही आता इच्छा नाही जायची मंड मंडपामध्ये, कारण की मगाशी गेलो होतो जेव्हा फ्रीजवाल्याला सोडला तेव्हा तिथूनच गेलो होतो. तर त्यांची जी माणसं होती ना मंडपवाल्याची, ती सहा जण अजून वाढवले त्याने, म्हणजे रात्रीच फायनल करायचं त्यासाठी. कंटाळा येतं आता कोण आहे मला पण नाही माहिती, शुभम पण घरी असेल, कारण की सर्वजण जेवायला आली होती मगाशी. आता डायरेक्ट उद्या सकाळीच दाखवेन तुम्हाला रेडी झाला तर मंडप. आता म्हणजे रात्रभर रेडी करणार ते, फक्त काही राहिला खाली अंथरायचं वगैरे तेवढंच असेल, पण सकाळी तुम्हाला दाखवेन. आता मगाशी जायचं होतं हेअरकट करायला, पण काही भेटलं ना जायला, आणि सलूनवाला पण सलून बंद करून कुठे गेला. उद्या सकाळी बोलवले, उद्या सकाळी लवकर जाऊन तिकडून दहाच्या आत लवकर यायला लागेल, कारण की आपल्या गावातला सलून त्याचा होता तो त्यांनी बंद केला आणि दुसऱ्या गावात टाकलं. म्हणजे रोडचं काम चालू असताना त्याचे गा ज्या गाळ्यामध्ये होतं ते गाळं तुटले आणि त्याच्यासाठी त्यांनी शिफ्टिंग केले. बघूया आता उद्या सकाळीच जे काय होईल ते. तोपर्यंत एक दोन राऊंड मारून घेतो मस्तपैकी. तर गाईज बघू शकता <coughs> कुत्रीने आठ पिल्ली घातली होती, त्यातले आता पाच राहिल्यात मस्तपैकी. याचे I think सेफ्टीवर काहीतरी पडले की उंदराने खाली काय माहीत नाही, तो लांडा झाला पूर्ण बॉक्सर सारखा. आणि हे मस्त तीन झाले, ते छोटे लहानच आहेत अजून. हे बघा पूर्ण शेपटी हे झाले त्याची. हे बघा मस्त झाले तसं. बोंबलतान बिचारे, ती तिकडे गेली तिकडे, तो पूर्ण लांडा झालाय. भूक लागली I think त्यांना, कारण ती ना त्या बाजूला गेली आणि मी इकडं आलो बघायला. खूप दिवस झाले होते बघितलं पण ना क कशी झालेत. आणि तीन पिल्लं मिळाली, त्यातली दोन कुत्रे आहेत आणि तीन कुत्रे आहेत त्याच्यामध्ये. आणि आधीचे काहीतरी तीन मेलं, त्याच्यामध्ये एक कुत्रा होता आणि दोन म्हणजे जास्त कुत्र्या जन्माला आलेले आहे आणि तीन कुत्रे होतं, त्यातले दोन आहेत. तर एखाद घेईन मी त्याच्यातलं, म्हणजे घराजवळ अजून एक ठेवेल, म्हणजे ते इथंच राहतील, जास्त कुठं लांब जाणार नाही. दाखवेनच तुम्हाला ठेवेन तेव्हा. काहीच मस्तपैकी चालून वगैरे झालेलं आहे आजचा तयारीचा आणि आपलं पिऊसांच्या सोबत अशी मस्ती केली. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या साखरपुड्याच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.